रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्याचा काय फायदा का ना फायदा नाही. दोन दोन गाडी ते लोक जेवण खाऊन येतात. गाडी नाही.
I'm Johnny Clegg. I'm a nature environmental documentary filmmaker. Connection to the ocean, something that very often we forget uh, just how connected we are. I was filming a beautiful scene of a sleeping seal on the beach, and I was in there close on the detail, and I wanted to get the context, I wanted to see the beach and the ocean. And so with
Marathi पूर्व माध्यमिक शाळा सारशिव येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून पंचायत समिती मेहकर येथे पाठपुरावा करत असूनसुद्धा पंचायत समिती येथील कर्मचारी हे नेहमी अ, सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी यांना पाठीशी घालत आहे. कित्येक वेळा त्यांनी लेखी आश्वासन दिले की अतिक्रमण काढू. एवढं अतिक्रमण केलेले संबंधित अ, व्यक्तींनी, कारण ते सरपंचाचे नातेवाईक असल्यामुळे सरपंच व सचिव त्यांच्यावर कारवाई करत नाही. विद्यार्थ्यांना साधा मोकळा श्वास पण घेता येत नाही. एवढं अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे. साध्या शाळेच्या खिडक्यासुद्धा उघडता येत नाही. एवढं असूनसुद्धा सचिव हे पंधरा पंधरा दिवस गावामध्ये येत नाही, तरी देखील पंचायत समितीकडून कुठल्याही कारवाई त्यांच्याकडे कारवाई केल्या जात नाही.